नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलं मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, तूर मार्केटमध्ये आज काय बदल झाला आहे याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तुरीचा बाजारभाव सहा हजार ते साडेसात हजारापर्यंत गेला आहे. आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेऊया. सर्वात जास्त बाजारभाव आज मिळाला आहे अकोला या ठिकाणी सात हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर आवक घटलेली आहे. येत्या काही दिवसांमध्ये बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील सर्वात जे काही टॉप मार्केट रेट आहे आज त्या ठिकाणची सर्वात कमी आवक आणि सर्वात जास्त आवक, बाजारभाव याविषयी सविस्तर चर्चा करूया. अकोला मार्केटमध्ये बाराशे पासष्ट क्विंटल आवक आले, सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला मार्केटमध्ये सरासरी दर साठ ते सत्तर पॉईंट पाच रुपये प्रति किलो. अकोला येथील तूर बाजारभाव बाराशे पासष्ट क्विंटल आवक आले. बाजारभाव आज महाराष्ट्रात सर्वात जास्त अकोला या ठिकाणी आहे. अमरावती चौतीसशे एक्क्याऐंशी क्विंटल आवक आले, सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते सदुसष्ट पॉईंट वीस रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा तेराशे ऐंशी क्विंटल आवक आले, पाच हजार आठशे ते सहा हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा या शहरामध्ये सरासरी दर अठ्ठावन्न ते अडुसष्ट पॉईंट वीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी हिंगणघाट दोन हजार सातशे अठ्ठावीस क्विंटल आवक आले, सहा हजार शंभर ते सहा हजार आठशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते अडुसष्ट पॉईंट नऊ रुपये. मलकापूर मार्केट बाराशे ते तेराशे क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर शहरामध्ये सरासरी दर साठ ते अडुसष्ट रुपये. दर्यापूरमध्ये दोन हजार चारशे क्विंटल आवक आले, पाच हजार आठशे ते सहा हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर शहरामध्ये सरासरी दर अठ्ठावन्न ते सदुसष्ट पॉईंट सत्तर रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे मार्केट रेट. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारभाव साठ ते सत्तर रुपये आहे. पैठण सहा हजार पाचशे, कारंजा सहा हजार सहाशे, जालना सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये, अकोला सात हजार शंभर, त्यास अमरावती सात हजार, यवतमाळ सहा तीनशे सहा चारशे रुपये, धुळे सहा हजार रुपये, यवतमाळ सहा हजार चारशे, हिंगणघाट सहा आठशे, सहा नऊशे, जिंतूर सहा चारशे, त्याचबरोबर गंगाखेड सहा हजार तीनशे, लोणार सहा हजार चारशे, मंठा सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, औरत शहाजानी सहा हजार चारशे, बाबुळगाव सहा हजार तीनशे, त्याचबरोबर सेनगाव सहा हजार चारशे रुपये, दर्यापूर सहा सातशे, जालना सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे लेटेस्ट टॉप तूर मार्केट रेट. तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलचा बेल आयकॉन दाबून प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.